नमस्कार, आप देख रहे हैं Voice of Maharashtra और मैं हूं आपके साथ मानवी ठाकुर।
महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत म्हणजेच मनरेगा अंतर्गत चालू असणाऱ्या कामांना आता गती देण्याचे आदेश गटविकास अधिकारी वर्ग 1 श्री अजिंक्य कुंभार यांनी दिले आहेत. तालुक्यातील विविध गावांमध्ये मनरेगा योजनेंतर्गत मंजूर झालेल्या कामांची पाहणी करताना अनेक कामे अद्याप अपूर्ण अवस्थेत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. गटविकास अधिकारी श्री कुंभार यांनी स्पष्ट सांगितले की मनरेगाचा मुख्य हेतू ग्रामीण भागात रोजगार निर्माण करणे आणि नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन करणे हाच आहे. त्यामुळे मंजूर सर्व कामे नियोजित वेळेत पूर्ण झाली पाहिजेत. यासाठी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना तातडीने पुढील कामांना प्राधान्याने सुरुवात करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जलतरा, शोषखड्डे, सिंचन विहीर, बांबू लागवड आणि वृक्ष लागवड या उपक्रमांमुळे पाण्याचे साठवण, मृदसंवर्धन, हरित क्षेत्रवाढ आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ग्रामीण भागातील रोजगार निर्मिती यावर सकारात्मक परिणाम होणार आहे. तसेच प्रत्येक ग्रामपंचायतीने कामाच्या प्रगतीचा सविस्तर अहवाल तयार करून पंचायत समितीकडे सादर करावा, अशी स्पष्ट सूचना देण्यात आली आहे. प्रशासनाद्वारे या कामांची नियमित तपासणी केली जाईल आणि गुणवत्तेत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असेही अधिकारी कुंभार यांनी सांगितले.